शिवरायांच्या मनात स्वराज्याची ज्योती प्रज्वलित करून शिवरायांनी मराठी मातीला आणि रयतेला गुलामीच्या जोखंडातून मुक्त करणाऱ्या राजमाता जिजाऊ असल्याचं प्रतिपादन सामाजिक न्याय व मानवाधिकार संघाचे अध्यक्ष विजयकुमार गडलिंगे यांनी जयंतीपर बोलताना केले. न्यू महसूल कॉलनी येथील पंजाबराव वर अध्यक्ष असलेल्या मा जिजाऊ सार्वजनिक वाचनालय अकोला इथं सकाळी 10:30 वाजता मातोश्री राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक न्याय व मानवाधिकार संघाचे अध्यक्ष विजयकुमार गडलिंगे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून अजय शिरसाट ग्रंथालय अधिकारी होते. ग्रंथालय अधिकारी अजय शिरसाट बोलताना म्हणाले, छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस्व व सत्वगुणांचं बाळकडू राजमाता जिजाऊनं दिलं, म्हणून शिवराय घडले. त्यामुळे अशा महामातांची जयंती वाचनालयापूर्वी साजरी होत असल्यानं त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आयुष्मान रंजना अजय शिरसाट यांच्याकडून वाचनालयाला 2000ची पुस्तकं भेट देण्यात आली, तर किसन शेगोकार यांनी राजमाता जिजाऊंची प्रतिमा भेट दिली, तर अनुजा दिनेश सोनवणे या बालिकेनं जिजाऊचा वेश धारण करून कार्यक्रमाला रंगत आणली. हीच जिजाऊजींच्या प्रेरणेने उघडे स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविले राज्य शिवछत्रपती. कार्यक्रमाला वैशालीताई ठक, मुक्ता टाले यांनी विचार व्यक्त केले. जयंती कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते विलास मोरे, सेनी ASI Vasudev Chakranarayan, भगवान झिने, शेषराव कांबळे, ठोसरे साहेब, अमोल गायकवाड, यशवंत देशमुख, किसान शेगोकार, मनीषा भुजाडे यांनी आभार मानले.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.